श्री गणेशाय नमः. मित्र हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचे आमच्या या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्रीमद गीतेचा 10वा अध्याय बघणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो, भगवान श्रीकृष्णांनी 9व्या अध्यायामध्ये अर्जुना, तू माझ्यात मन ठेव, माझा भक्त हो, माझी पूजा कर व मलाच नमस्कार कर, म्हणजे तू मलाच प्राप्त होशील असे अर्जुनाला सांगितले. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आपणास आणखीही माझे परम रहस्यमय आणि प्रभावयुक्त म्हणणे ऐक, जे मी तुला तुझ्या हितासाठी सांगणार आहे. पार्थ, माझी उत्पत्ती म्हणजे लीलेने प्रगट होणे. ना देव जाणत ना महर्षी महात्मे जाणत, कारण मी महर्षी व देवाचे अधिकरण आहे. जो पुरुष मला वास्तविक जन्मरहित आणि लोकांचा महान ईश्वर असे तत्वता जाणतो, तो मनुष्य ज्ञानी असणारा सर्व पापापासून मुक्त होतो. पार्थ, निर्णयशक्ती, यथार्थ ज्ञान, मूढता, क्षमा, सत्य, इंद्रिय निग्रह, मनोनिग्रह, सुख दुःख, उत्पत्ती, प्रलय, भय, अभय, समता, अहिंसा, संतोष, तप, दान, कीर्ती, अपकीर्ती असे हे प्राण्याचे भाव माझ्यापासून उत्पन्न होतात. पार्थ, 7 महर्षी, त्यांच्याही पूर्वी असणारे चार मुनी, सनकादिक तसेच स्वयंभू इत्यादी 14 मनु हे ठिकाणी भाव असलेले सर्वच माझ्या संकल्पाने उत्पन्न झाले आहेत. या जगातील सर्व प्रजा त्यांचीच आहे. जो पुरुष माझ्या या परमेश्वर रूप आचार्य विभूतीला आणि योगशक्तीला तत्वता जाणतो, म्हणजे दृश्य संसार ही भगवंताची माया आहे आणि एक वासुदेव भगवानच सर्वात परिपूर्ण आहे हे जाणणेच तत्वता जाणणे, तो स्थिर भक्तियोगाने युक्त होतो. पार्थ, मी सर्व जगाच्या उत्पत्तीचे कारण आहे आणि माझ्यामुळेच सर्व जग क्रियाशील होत आहे असे जाणून श्रद्धा व भक्तीने युक्त असलेले बुद्धिमान भक्त मज परमेश्वरालाच नेहमी भजतात. निरंतर माझ्यात मन लावणारे आणि माझ्यातच प्राणांना अर्पण करणारे, म्हणजे मज वासुदेवासाठी ज्यांनी आपले जीवन अर्पण केले त्यांना मद्गत प्राण म्हणतात.
माझे भक्तजन माझ्या भक्तीच्या चर्चेने परस्परात माझ्या प्रभावाचा बोध करीत तसेच गुण व प्रभावासह माझे कीर्तन करीत निरंतर संतुष्ट होतात आणि मज वासुदेवातच रममाण होत असतात. ते नेहमी माझ्या ध्यानात मग्न झालेल्या आणि प्रेमाने भजणाऱ्या भक्तांना मी तो तत्त्वज्ञानरूप योग देतो, त्यामुळे ते मलाच प्राप्त होतात. पार्थ, त्यांच्यावर कृपा करण्यासाठी त्यांच्या अंतःकरणात असलेला मी स्वतःच त्यांच्या अज्ञानाने उत्पन्न झालेला अंधकार प्रकाशरूप तत्त्वज्ञानाने नाहीसा करतो. भगवंताचा हा उपदेश ऐकून अर्जुन भगवंताला म्हणाला, हे केशव, आपण परमब्रह्म, परमधाम आणि परमपवित्र आहात, कारण आपल्याला सर्व ऋषीगण, सनातन दिव्यपुरुष तसेच देवांचाही आदिदेव, आजन्मा आणि सर्वव्यापी म्हणतात. देवर्षी नारद, असित, देवल व महर्षी व्यासही तसेच सांगतात आणि आपणही तसेच सांगता. हे केशव, जे काही मला आपण सांगत आहात ते सर्व मी सत्य मानतो. हे भगवंत, आपल्या लीलामय स्वरूपाला देव जाणत ना दानव जाणत. हे भूतांना उत्पन्न करणारे, हे भूताचे ईश्वर, देवाचे देव, हे जगाचे स्वामी, तुम्ही स्वतःच आपण आपल्याला जाणत आहात. म्हणून ज्या विभूतीच्या योगाने आपण या सर्व लोकांना व्यापून राहिला आहात त्या आपल्या दिव्य विभूती पूर्णपणे सांगायला आपणच समर्थ आहात. हे केशव, योग शक्ती आणि विभूती पुन्हा विस्ताराने सांगा, कारण आपली अमृतमय वचने ऐकत असता माझी तृप्ती होत नाही. अर्जुनाने विचारलेला प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणाले, पार्थ, आता माझ्या ज्या दिव्य विभूती आहेत त्या मुख्य मुख्य अशा तुला सांगेन, कारण माझ्या विस्ताराला शेवट नाही. हे पार्थ, मी सर्वांच्या हृदयात असलेला सर्वांचा आत्मा आहे. तसेच सर्व भूताचा आदी, मध्य आणि अंतही मीच आहे. पार्थ, आदितीच्या 12 पुत्रापैकी विष्णू मी आहे आणि ज्योतीमध्ये किरणांनी युक्त सूर्य मी आहे. 49 वायुदेवतांचे तेज आणि नक्षत्राचा अधिपती चंद्र मी आहे. वेदात सामवेद मी आहे, देवात इंद्र मी आहे, इंद्रियामध्ये मन मी आहे आणि भूतप्राण्यामधील चेतना म्हणजे जीवनशक्ती मी आहे. 11 रुद्रामध्ये शंकर मी आहे आणि यक्ष व राक्षसामध्ये धनाचा स्वामी कुबेर मी आहे. 8 वसुमधला अग्नी मी आहे आणि पर्वतामध्ये मेरूही मीच आहे.
पार्थ, पुरोहितामध्ये मुख्य बृहस्पती मी आहे. मी सेनापती पदातला स्कंद आणि जलाशयामध्ये समुद्र मी आहे. मी महर्षीमध्ये भृगु आणि शब्दामध्ये एक अक्षर ओंकार मी आहे. सर्व प्रकारच्या यज्ञामध्ये जपयज्ञ मी आहे आणि स्थिर राहणाऱ्यामध्ये हिमालय मी आहे. सर्व वृक्षात पिंपळ आहे. देवऋषीमध्ये नारद मी आहे आणि गंधर्वामध्ये चित्ररथ मी आहे व सिद्धांतामध्ये कपिल मुनी मी आहे आणि अश्वामध्ये अमृताबरोबर उत्पन्न झालेला उच्चश्रवा नावाचा अश्व मी आहे. श्रेष्ठ हत्तीमध्ये ऐरावत मी आहे आणि मनुष्यामध्येही राजा मी आहे. शास्त्रामध्ये वज्र वज्र मी आहे. हे पार्थ, सृष्टीचा आदी, मध्य आणि अंत मीच आहे. मी विद्यातील ब्रह्मविद्या आणि परस्पर वाद करणाऱ्यामध्ये तत्वनिर्णयासाठी केला जाणारा वाद मी आहे. अक्षय काल म्हणजेच कालाचाही महाकाल, सर्व बाजूंनी तोंडे असलेल्या विराट स्वरूप, सर्वांचे धारणपोषण करणारा मी आहे. सर्वांचा नाश करणारा आणि उत्पन्न होणाऱ्याच्या उत्पत्तीचे कारणही मी आहे. निश्चयी लोकांचा निर्णय आणि सात्विक पुरुषाचा सात्विक भाव मी आहे. हे पार्थ, जे सर्व भूताच्या उत्पत्तीचे कारण मीच आहे, कारण असे चराचरातील एकही भूत नाही की जे माझ्याशिवाय राहू शकत नाही. पार्थ, माझ्या दिव्य विभूतीचा अंत नाही. हा विस्तार तर तुझ्यासाठी थोडक्यात सांगितला. जी जी ऐश्वर्ययुक्त, कांतियुक्त आणि शक्तियुक्त वस्तू आहे ती ती तू माझ्या तेजाच्या अंशाचीच अभिव्यक्ती समज. किंवा हे अर्जुना, हे फार फार जाणण्याचे तुला काय प्रयोजन आहे? मी या संपूर्ण जगाला आपल्या योगशक्तीच्या केवळ एका अंशाने धारण करून राहिलो आहे. अशा रीतीने 10वा अध्याय विश्वरूप दर्शन समाप्त झाला. जय श्रीकृष्ण.